नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आता अखेर आता शेतकऱ्याची प्रतीक्षा संपली आहे. तर मित्रांनो बघा, आता सर्व शेतकरी बांधवांना आनंदाची बातमी घेऊन आलो आहे की आता नमो शेतकरी योजनेच्या सहाव्या हप्त्यासंदर्भामध्ये आहे. तर बघा मित्रांनो, आता हे नेमकी तुम्हाला आता हे आठ म्हणजे की आता नमो शेतकरी योजनेचा हे सहावा हप्ता येणार की नाही, बऱ्याच दिवसापासून शेतकरी आता यूट्यूब चॅनलवरती आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हाला सांगित होते की आता आज येणार, उद्या येणार. तर बघा मित्रांनो, आज 100% आता हे येणार म्हणजे येणार. बघा मित्रांनो, आता मी तुम्हाला संपूर्ण माहिती सांगणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओला तुम्ही शेवटपर्यंत बघा, आता मिळेल की नाही ते तुम्हाला सहावा हप्ता. तर बघा मित्रांनो, आता आपण 28 तारखेला मुख्यमंत्र्यांच्या ट्विटर हँडलवरती एक शासनाच्या माध्यमातून अधिकृत घोषणा करण्यात आली होती की आपण 29 मार्चपासून नमो शेतकरी महासन्मान योजनेच्या हे सहाव्या हप्त्याचे वितरण हे राज्यातील हे 93,26,000 शेतकऱ्यांना करण्यात येणार आहे. आणि मित्रांनो, या संदर्भामध्ये आपण लगेच अपडेट पण आपल्या चॅनलवरती घेतली होती. परंतु मित्रांनो, आता शासनाने अधिकृत घोषणा करून सुद्धा या सहाव्या हप्त्याचे वितरण शेतकऱ्यांना करण्यात आलं नाही. मित्रांनो बघा, आता राज्य शासनाच्या माध्यमातून नमोचा सहावा हप्ता हे वितरित करण्यासाठी जवळपास 2000 कोटी रुपयाचे हे निधीसुद्धा मंजूर करण्यात आले होते. आता मित्रांनो, त्यामुळे हप्ता हा मिळेल की नाही याची चिंता करण्याची आवश्यकता नाही. काही मित्रांनो, आता बघा, काही कारणास्तव हप्ता वितरणास विलंब झाला आहे. अशातच तुम्हाला माहीत असेल की आता मध्ये 2 दिवस सुट्ट्या पण आल्या होत्या. आता मात्र आजपासून सर्व शासकीय कामे सुरू झाली आहेत. त्यामुळे मित्रांनो, आज 100% शक्यता आहे की या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या सहाव्या हप्त्याचे वितरण हे शेतकऱ्यांना केले जाईल. कारण मित्रांनो, आजपासून राज्याचे नवीन आर्थिक वर्ष पण सुरू झालं आहे. आता तेव्हा सहावा हप्ता हा वितरित करण्याची दाट शक्यता आहे. मित्रांनो बघा, जसे नमोचा हप्ता हा सहावा हप्ता वितरित केला जाईल, तुम्हाला तात्काळ आपल्या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हाला माहिती बघायला मिळेल. तर मित्रांनो, लवकरात लवकर तुम्ही आतापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब जर केला नसेल तर मित्रांनो, आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आणि मित्रांनो, चला तर मित्रांनो, मग आता भेटूया अशाच पुढच्या अपडेटमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.